बदला नाही न्याय केला असं सांगत भारतीय सैन्याच्या वतीने ऑपरेशन सिंदूर बाबत आणखीन एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात आलाय. शस्त्रबंदी सुरू असून याबाबत पाकिस्तानच्या डीजीएमओशी चर्चा होणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. दुसरीकडे या हल्ल्यापूर्वी पाकिस्तानला परराष्ट्रमंत्र्यांनी कल्पना दिल्याचा राहुल गांधींनी आरोप केलेला आहे, तो सरकारकडून आणि सैन्याकडून फेटाळण्यात आलाय.
की बात अब की बार सबक ऐसा सिखाएंगे कि इनकी पीढ़ियां याद रखेंगी. ये बदले की भावना नहीं, ये न्याय है. ये बदले की भावना नहीं, ये न्याय है.
भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदीवर सहमती झाली असून ती सुरूच राहील, त्यासाठी कोणतीही अंतिम तारीख नसल्याचं भारतीय सैन्याच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. भारत आणि पाकिस्तानमध्ये डीजीएमओ स्तरावर चर्चा सध्या होणार नाही, असंही भारतीय सैन्याचे D G M O lieutenant general Rajiv Ghai यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रासह देशात भाजपाकडून तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या तिरंगा यात्रेत देवेंद्र फडणवीसांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावलेत.
भारताच्या सेनेने जे शौर्य दाखवलं, अरे पाकिस्तान रोज खोटं बोलत होता, पण New York times, Washington post सारख्या आंतरराष्ट्रीय पेपरने ज्यावेळेस फोटो छापले आणि पाकिस्तानचे त्या ठिकाणी एअर बेसेस, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी सोयी या उद्ध्वस्त झालेल्या दाखवल्या, त्यावेळी पाकिस्तानला दाखवायला तोंड उरलं नाही आणि पाकिस्तानच्या लक्षात आलं, हिंदुस्थानच आपला बाप आहे, आपण हिंदुस्थानच्या पुढे जाऊ शकत नाही.
सैन्य आणि सत्ताधाऱ्यांकडून ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यात येत असताना दुसरीकडे यावरून राजकारण सुद्धा सुरू झालंय. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या वक्तव्याचा एक व्हिडिओ पोस्ट करत राहुल गांधींनी परराष्ट्र मंत्र्यांवर सवाल उपस्थित केले. ऑपरेशन सिंदूर राबवण्यापूर्वी पाकिस्तानला त्याची माहिती दिली होती, अशा आशयाचं परराष्ट्र मंत्र्यांचं हे वक्तव्य होतं.
At the start of the operation, we had sent a message to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure. We are not striking at the military. So the military has an opera- option of standing out and not interfering in this process. They chose not to take that good advice.
हल्ल्याच्या सुरुवातीला पाकिस्तानला अशी माहिती देणे हा गुन्हा आहे, असं सांगत राहुल गांधींनी यावर आक्षेप नोंदवला होता. हल्ल्याच्या सुरुवातीला पाकिस्तानला माहिती देणे हा गुन्हा होता. केंद्र सरकारनं हे केलं असल्याचं परराष्ट्र मंत्र्यांनी जाहीरपणे कबूल केलंय. हे कोणी अधिकृत केलं? परिणामी हवाई दलानं किती विमानं गमावली?
congress नेते जयराम रमेश यांनीही या वक्तव्यावर प्रश्न उपस्थित करत परराष्ट्र मंत्री पदावर कसे राहू शकतात असा सवाल केलाय. राहुल गांधींचे हे आरोप तातडीनं सरकार आणि सैन्याकडून फेटाळण्यात आलेत. पीआयबी फॅक्ट चेक विभागानं परराष्ट्र मंत्र्यांनी हे विधान केलेलं नाही असं स्पष्ट केलंय. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी हे विधान केलेलं नाही. सोशल मीडिया पोस्टवरून परराष्ट्र मंत्र्यांचं चुकीचं वक्तव्य व्हायरल होतंय. खोट्या बातम्यांचा प्रसार उघड होतोय. फसव्या माहितीला बळी पडू नका. राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित संवेदनशील माहितीच्या गैरवापराबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले गेलेत. हे प्रश्न देशाच्या सुरक्षेशी आणि राजनैतिक मुत्सद्देगिरीशी संबंधित आहेत. अशी बनावट विधानं आणि व्हिडिओ प्रचंड नुकसानीचे ठरू शकतात. राहुल गांधींनी केलेल्या आरोपाचं तथ्य समोर आल्यानंतर भाजप नेते काँग्रेसवर टीका करतायत.
आपल्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. कालपासनं पुन्हा एकदा rahulgandhi जे बोलायला लागले त्यातनं आपल्या सेनेच्या प्रती त्यांचा अविश्वास हा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या सेनेच्या प्रती ज्या प्रकारे ते अविश्वास दाखवतायत, एकीकडे सेनेवर अविश्वास दाखवायचा आणि दुसरीकडे जय हिंद यात्रा काढायची. अरे जय हिंद तेव्हाच म्हणता येईल जेव्हा सेनेच्या पाठीशी आम्ही उभं राहू शकू.
ऑपरेशन सुरू झाल्यानंतर पाकिस्तानला इशारा देण्यात आला होता असं सैन्याचे डीजीएमओ यांनी अकरा मेच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. याचा दाखला भाजपच्या वतीनं देण्यात आलाय.
Of our adversary. And even though we did attempt to reach out and communicate our compulsions to strike at the heart of terror to my counterpart in the immediate wake of Operation Sindoor, the request was brusquely turned out, turned down, I'm sorry, with an intimation that a severe response was inevitable and in the offing. We were of course prepared.
पीआयबीच्या आणि सैन्य दलाच्या या पुराव्यांनंतर congress नेते rahulgandhi यांनी केलेले आरोप आता वादात सापडलेत. rahulgandhi आणि काँग्रेसनं दिशाभूल थांबवावी अशी टीका भाजपकडून करण्यात येते. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.